पाहूयात पुढची बातमी. फळबाग विम्यामध्ये देखील बोगसगिरी दिसून येते. तीन जिल्ह्यामध्ये बारा हजार तीनशे पंधरा बोगस फळधारक आहेत. Chhtrapati Sambhajinagar फळबाग विम्यामध्ये देखील बोगसगिरी दिसून येते. जालना आणि बीड तसेच संभाजीनगर या तीन जिल्ह्यामधील बारा हजार तीनशे पंधरा बोगस फळधारकांचा विमा अर्ज अपात्र करण्यात आलेला आहे. लहरी निसर्गाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांनी शासनाने त्या शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा ही योजना आणली होती आणि या योजनेतील बोगस विमा घोटाळा गतवर्षी उघडकीस आला. फळबाग विम्यामध्ये देखील बोगसगिरी केली जाते, बनवेगिरी केली जाते. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. जालना जिल्ह्यामध्ये सर्वाधिक बोगसगिरी दिसून येते. जालना जिल्ह्यातील सात हजार नऊशे पंचवीस शेतकऱ्यांचे फळबाग विमा अर्ज अपात्र ठरवण्यात आलेत. संभाजीनगर जिल्ह्यामधील चार हजार तेहतीस अर्ज अपात्र ठरवण्यात आलेत. बीड जिल्ह्यातील तीनशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी फळबाग विम्यामध्ये ही बनवेगिरी करण्याचा प्रयत्न केलाय. जालना जिल्ह्यात सर्वाधिक बोगसगिरी दिसून येते.